हा, हे पहा, गडचिरोली अतिशय जिकिरीची नोकरी आहे गडचिरोली. केव्हा तिकडे आम्हाला हे होईल, गोळीबारामध्ये आमचे कितीतरी लोक तिथे शहीद झालेले आहेत आणि तिथे आमच्या अधिकारी जातात, विशेष करून महाराष्ट्रातून अधिकारी जातात आणि आमचे स्थानिक लोक ड्युटी करतात तिथे त्या पोलीस स्टेशनला. नाही, काय झालं तुम्हाला नीट सांभाळता येत नाहीत का लोक?
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
ही त्या कारागृहाची अवस्था आहे. त्याला सुट्टी नसते.
आज आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण इथं पाहतोय परभणीचे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेले आहेत.
तोडकर साहेब, याला सुट्टी नसते, कारागृहाला रजा नसते. काय बोलतो, रजा काय नाही तुला? नाही ते ड्युट्या बंद असते सारखे, ते रजा बंद असते वगैरे.
काय त्यांच्या मागण्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
ही त्याची अवस्था. मी कारागृहाला शेवटचे माझे पोलीस खात्यातले दिवस कारागृहाच्या व्हिजिलन्स ब्रांचमध्ये मी तीन ते पावणे चार वर्ष कारागृहाच्या ए टी एस म्हणजे व्हिजिलन्स ब्रँचचा प्रमुख
तर अध्यक्ष आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, काय मागण्या आणि एवढी सगळी लोक आलेले आहेत परभणीहून, काय करतात?
आमचे हे जे पगारीला लागतो मॅडम चार कोटी रुपये आणि अनुदान येत होता अडीच कोटी, तर दीड कोटी कमी जे पडत होता.
होतो, महाराष्ट्राचा, पूर्ण महाराष्ट्राचा प्रमुख होतो. आणि कारागृहातल्या त्या व्यथा, त्यांच्या अडचणी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत.
तर आम्ही आम्ही दोन वर्षापासून हा लढा लढत आहोत की आम्हाला शासनाने दोन दीड कोटी वाढून द्यावा.
आणि यांचा मी सर्व अहवाल तयार केला. ॲडिशनल डी जीच्या मार्फत वीस वर्षापूर्वी मंत्रालयामध्ये देण्यात सांगितले, पाठवला, त्याचे उत्तर सुद्धा आलं नाही.
ते दोन वर्षापासून आमची लढत होती.
काही मी रिटायर्ड झालो, कोण त्याला फॉलोअप करणार?
आ- उद्यापासून आमचं इथं आंदोलन चालू होता, पण हे
त्याला ड्युटीला सुट्टी नाही आणि
कालपासनं ना?
कालपासून तीन तारखेपासून तर आमचे परभणीचे व्यंकट शिंदे, जे एकनाथ शिंदेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्याच्यासोबत आमचे रोडे भैया, नितेश भैया आणि राजू कापसे साहेब, आप्पा वावरे, महिला मंडळ हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबाकडे नेलं आणि तिथे श्रीकांत साहेबांशी बोलणं करून दिलं.
सुट्टी नसू दे, परंतु त्याला रजा तरी दे एक दिवस. तर रजा नाही आहे त्याला. त्याला जर समजा तो आजारी पडला किंवा त्याची पत्नी आजारी पडली, आई वारली, बाप वारला, तर तो काय करणार? घरी राहू शकतो, त्याला सुट्टी आणि त्याची मग हजेरी असते दोन टाईम. त्या पोलिसांचे तोडकर साहेब बरोबर आहे का? तोडकर साहेब, दोन टाईम हजेरी असते तिथे. त्या हजेरीला किती हजार आहेत?
त्यांनी तिथे त्यांच्या साहेब अं, सचिवला सांगितलं आहे की यांचे जे बी प्रलंबित ते आजच्या आज पूर्ण करा.
हजेरी पाहिजे का? पोलीस हजेरी पाहिजे की नाही? पाहिजे. त्या पोलीस हजेरी असते किती हजार?
तर आ- आम्ही जे एका दोन वर्षापर्यंत लढत होतो, पण आमचे व्यंकट भाऊ, रोडे भैया, नितेश भैया आणि राजू कापसे साहेब आल्यामुळे मार्ग लागला आणि आता आम्हाला लेखी
और शंभर लोक आहेत पोलीस स्टेशनला. त्याच्यामधले साहेब तिकडे ऑर्डरचे असतो, ऑर्डर गेलो, नावं पुकारतो, बकल नंबर वन, ब्रिटिश साहेबचे बकल नंबर, नाव कोणाचं विचारत नाही, कोण आहे, सत्तावीस बारा, कोण आहे आपका सबका.
मुख्य मागणी काय होती तुमची?
सहाय्यक अनुदान वाढवून द्यावा.
त्या
अच्छा,
हां,
ब्रिटिशांनी जसे नंबर दिले ना त्या कैद्यांना, तेच नंबर अजून चालू आहेत.
मग ते तर त्यांनी सकारात्मक उत्तर असं झालेलं ना, सकारात्मक चर्चा झालेली आहे आपली, बरोबर?
पोलिसांना नंबरवर पुकारलं जातं, मान नाही, सन्मान नाही कुठलाही.
मग आता क- कशासाठी थांबलात मग तुम्ही लोक?
तिकडे कारागृहाचा विषय चाललेला आहे.
सकारात्मक चर्चा झाली पण
नाही, त्यांनी शस्त्रभूते सचिवला फोन करून सांगितलेलं आहे, ते आम्हाला लेखीमध्ये देणार आहे.
मग तिकडे कारागृहात हजेरीवर काय बोलतात पहा. ऐंशी हजार, दहा ड्युटीवर आहेत, तीन कुठे
ते आता आम्हाला प- घेऊन जाणार आहे पोलीस त्यांना भेट करण्याकरिता.
म्हणजे जोपर्यंत लेखी भेटत नाही तोपर्यंत तुम्ही मैदान सोडणार नाही असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
गेलेले आहेत, बंदोबस्तला गेलेले आहेत, कुठे साहेबांच्या मागे फिरतायत तीन, आणि तीन फरारी आहेत.
हो, म्हणजे शंभर टक्के भेटून जाणार आहे आम्हाला लेखी पत्र.
अच्छा, आता थोड्या वेळापूर्वी मी एकाशी चर्चा करत होते तुमच्या कर्मचाऱ्यांनी, त्यांचं असं म्हणणं होतं की सहा सहा महिने पगार अडकवलाय, हे काय नक्की?
फरारी शब्द अजून आहे तोडकर साहेब, फरारी शब्द अजून आहे. त्या फरारी शब्दावर शब्दावर मी आयजींना लिहिलं. सर म्हटले काय चाललंय? अरे म्हटले काय नालायक लोक, फरारी गुन्हेगार आहे का तो?
हो ना मॅडम, आमचे चार चार पाच पाच महिने पगार होत नाही, दिवाळीला पगार होत नाही, दसऱ्याला पगार होत नाही, चौदा एप्रिलला होत नाही, अण्णाभाऊ साठे जयंतीला होत नाही, ईदला होत नाही.
फरारी कुठे आहे? त्याच्या घरी फोन लावा. तो म्हटला सर माझे वडील वारले. तो फरारी आहे. हे एवढा कळस आहे त्या कारागृहाच्या बाबतीमध्ये. अतिशय वाईट परिस्थिती आहे.
प्रत्येक वेळेस आम्ही लय परेशान होतो.
ते कारागृहाचा विषय थोडा बोलतो अजून थोडं परभणीचं बोलतो.
त्यामुळे आज आम्ही कंटाळून हा धरणा आंदोलन सुरू केला होता.
कारागृह म्हणजे हे पहा, कारागृह आहे असं समजा.
पण आज आमचे व्यंकट भाऊ, रोडे भैया आणि राजू कापसे व नितेश भैया आणि सा- आप्पा वावरे, त्या परणकर साहेब आणि सगळे ते महिला जे आहेत त्या शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गटाचे, त्याने आता आम्हाला आता बंगल्यावर नेलं.
हा पूर्ण आझाद मैदान आहे, जागा आहे, पण याच्यापेक्षा दहा पट जागा असते कारागृहाला, दीडशे एकर दोनशे एकर. त्याच्यामध्ये अशी बॅरेक असते. ही एक बॅरॅक आहे आणि ह्या बॅरेकमध्ये हे आपण उभं राहिलेलो आहे ना, बाहेर ही बॅरेक आहे असं समजा.
तिथून अ, श्रीकांत साहेबांनी नगर विकासाचे जे सचिव आहे शस्त्रभूते, त्यांना म्हणलं यांचा काय करून आज मार्ग लावा.
त्याला बाजूने दरवाजे आहेत, कुलपं वगैरे आहेत आणि जनरलवाले जातात. दोन मिनिटामध्ये वेळ होत नाही तुमचा.
त्यांनी मला बोलविले आहे, मी आता जाणार आहे.
आणि ते काय करतात, रात्रीचे ह्या बॅरॅकमध्ये लोक कोंडतात सगळे.
ते लेखीमध्ये पत्र दिलं तर आमचं आंदोलन वापस.
कोंडल्यानंतर ते तिथंच आतमध्ये सगळे जेवायचं, त्यांचं सगळं ते वगैरे जेवण खावण आतमध्ये होतं, त्यांचं भत्ता येतो.
ज्याप्रमाणे आता सर म्हणाले की सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानंतर लेखी स्वरूपात मिळालं, त्याच्यानंतर आझाद मैदान सो- सोडणार आहे.
आणि सकाळी सहा वाजता ओपनिंग होतं.
ह्याच्या आधी सुद्धा आपले आंदोलन बरेच झाले असतील, पण त्याच्यानंतर पण तेव्हा काय त्यांचं म्हणणं होतं, तेव्हा काय सकारात्मक उत्तर दिलं होतं का?
ओपन झालं की त्यांनी बाहेर निघायचं, ठेवायचं. तो का एवढ्याच आवारात बाहेरचं गेट बंद, हे लोक येतात ना, ते तिकडली तिकडली बॅरॅक वेगळी, इकडली बॅरॅक वेगळी.
या परभणी महानगरपालिकेचे जे काही प्रश्न आहेत, त्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आम्ही या ठिकाणी एक एका पक्षाचे विशिष्ट पदाधिकारी म्हणून नाही, तर आमचा परिवार, परिवाराला सोडून परिवाराचे आमचे जे प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपोषणाला आले म्हणून ते आम्हाला राहवलं नाही आणि आम्ही तत्काळ त्यांच्याशी संपर्क केला.
बारा वाजता पुन्हा क्लोज होतं, परत कोंडायचे. पुन्हा संध्याकाळी तीन वाजता परत ओपनिंग होतं, परत बाहेर काढायचे आणि पुन्हा चोवीस तास बाहेर आत ठेवा, बाहेर ठेवा, पुन्हा आत कोंडायचे. आणि त्या एका बॅरॅकमध्ये शंभर दीडशे कैदी असतात, दोनशे कैदी असतात आणि तो एक कारागृहाचा कर्मचारी सांभाळतो.
त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या सर्व मागण्या सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्यासमोर मांडल्या, त्यांचे चिरंजीव खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेबांसमोर मांडल्या.
आणि त्याच्यातून एखादा जर पळून गेला आरोपी तर त्याला लगेच सस्पेंड वगैरे डिसमिस करून टाकतात. ही आहे कारागृहाची अवस्था आहे.
परंतु आमचं हे लोकांसारखं असं नाही की हा देऊ आणि करू अशातला प्रश्न नव्हता, अशाचा भाग नव्हता.
अशी कारागृहाची कारागृहाचा विषय संपवतो.
आम्ही या ठिकाणचे काही कर्मचारी सोबत नेले आणि प्रॅक्टिकल स्वरूपात साहेबांसमोर बसून व्यवस्थित चर्चा झाली आणि जे रीतसर त्यांना जे काही त्यांचा पगार म्हणल्यापेक्षा त्यांचा जो मेहनतीचा जो अधिकार आहे तो अधिकार त्यांना आम्ही मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला.
दुसरा काय आहे विषय, भरतीमध्ये पोलिसांचं आरक्षण आरक्षण पाहिजे, हेही बोललेलो आहे, प्रमोदही बोललेले आहेत. दुसरा विषय काय आहे इकडे, पोलिसाच्या पाल्यांना उद्योग व्यवसाय मिळाला पाहिजे, ही आग्रही मागणी आहे आमची.
अच्छा, आपण यांना पाठिंबा देताय का? तुम्ही कर्मचारी नाही आहेत?
पहिल्यापासून ही मागणी आहे.
मी कर्मचारी नाही, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, आमचे नगरसेवक शिवसेनेचे आहेत, आमचे विधानसभा प्रमुख आहेत, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, महिला
काही महामंडळ स्थापन करा, करा मुंबई साहेबांच्या नावाने स्थापन करा, पण जिल्हा स्तरावर हे ओपन झालं पाहिजे. जिल्हा स्तरावर आम्हाला काय करता आलं पाहिजे?
कोणता
मंडळ आहेत,
आमच्याकडे
शिवसेना म्हणजे त्या
शिंदे साहेबांचे
फंड्स नाही, आमचे
शिंदे शिंदे गट.
आणि महिला मंडळसुद्धा तेवढ्या ताकदीने या ठिकाणी आल्या आणि सगळ्यांनी मिळून या कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे बघा, त्यांनी आता सांगितलं आपल्याला, प्रत्येक धर्माचा बहुजन समाजाचा विशेष करून त्या ठिकाणी कर्मचारी आहे, त्यांना त्या त्या सणासुदीला जर पैसे मिळाले नाही तर व्याजाने पैसे घ्यावे लागतात.
पोलीस बॉईज असोसिएशनकडेही फंड नाही, महासंघाकडेही फंड नाही, तुमच्याकडे आहेत का फंड? रेल्वेवाल्याकडे जरा श्रीमंत आहे, समजतं जरा थोडे आहे फंड आहेत वाटतं, फंडवाले आहेत हे दोघं, फंडवाले आहेत, आम्ही शून्य फंडवाले आहोत. हा ठीक आहे.
त्यांची परिस्थिती आम्ही डोळ्यांनी पाहिले.
पोलीस बॉईज असोसिएशनचा सुद्धा आम्हाला फंड तयार झाला पाहिजे.
आमचे बंधू त्याच वार्डात नगरसेवक आहेत, पन्नास टक्क्याच्या वर लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांचे एवढे बेकार हाल होते आम्हाला ते देखवले नाही.
तुम्ही कसे जमवायचे ते करा, दरोडा कशा टाकायचे ते टाका. दरोडा टाका म्हणजे ते बँक लुटायचे नाही आपल्याला.
आणि खऱ्या खऱ्या अर्थानं आज साहेबांनी, श्रीकांत शिंदे साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी त्यांना न्याय देऊन एक काय म्हणतात माणुसकीचं काम आज केलेलं आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटला आहे आणि खूप आम्ही यामध्ये समाधानी आहोत.
अहो कोणी उद्योगपती असतात, कोणी बिल्डर असतात वगैरे. आमच्या पोलीस बॉईजची अशी अशी अवस्था आहे, या पाच हजार, दहा हजार, कोणी पन्नास हजार फंड तयार करा. नोंदणी झालेली आहे सर्व, नोंदणी आहे ना, नोंदणी आहे.
ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आझाद मैदानामध्ये अ, हे जे परभणीहून जे आलेले क- कर्मचारी आहेत, महानगरपालिकेमधले कर्मचारी, तर यांच्या सहा सहा महिन्याचे पगार खोळंबले होते.
एफ सर्टिफिकेट आहे, एफ सर्टिफिकेट आहे का? मुळे आपल्याला ते त्यांना देण्याचा अधिकार आहे आणि त्यांना त्याचा इन्कम टॅक्स वगैरे माफ होतो. हे सुद्धा काम झालं पाहिजे. आमचे फंड्स जमा झाले पाहिजेत. फंड्स जमा झाले तर तुम्हाला हे आंदोलन चांगल्या प्रभावी रीतीने पुढे नेता येईल.
त्याच्यानंतर मग ह्या संदर्भात अ, श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर सकारात्मक उत्तर आलेलं आहे. आता काहीच क्षणामध्ये यांना जे आहे लेखी स्वरूपात मिळेल, त्याच्यानंतर जे आहे यांचं आंदोलन इथे थांबणार आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.